ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गँगवारची कहाणी सांगायला शिंदे दिल्लीला गेले असतील, नाना पटोले. या सरकारमध्ये गँगवार सुरू आहे. गँगवॉरची कहाणी सांगायला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला गेले असतील, अशी टीका आमदार नाना पटोले यांनी केली आहे. पाहूया ते काय सांगतात.
या ह्याच्यात नाही असं म्हणतो.
बघा, मूळ प्रश्न आहे की सगळ्याच पक्षांनी जाहीर केलेला आहे, सत्ता पक्षातले असो की आम्ही असो, की स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या अ, जे काही मनोगत असेल, काही स्थानिक नेत्यांचं मत असेल, त्या आधारावरच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या जातात. याचंच नाही ते महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून लढलं जात आहे. त्याच्यामुळे संजय राऊत काय बोलले त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा माझी प्रतिक्रिया हीच राहणार आहे की स्थानिक पातळीवरचा हा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे या स्था लोकल बॉडीज निवडणुकांमध्ये अलायन्स किती राहील, कुठल्या जिल्ह्यात किती राहील, तालुक्यात किती राहील, ह्या आजपासून कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
विशेषतः मुंबईत कशा पद्धतीने तुम्ही स्वबळाची तयारी केली आहे मुंबईत?
सगळ्याच पक्षांनी स्वबळाच्या तयाऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या विषयावर आज चर्चा होऊ शकत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीचं जेव्हा निवडणुका लागतील आणि स्थानिक लोकांना विचारूनच त्या ठिकाणी हे सगळे निर्णय घेतले जातील.
पृथ्वीराज चव्हाण यांनी.